जे राष्ट्रवादीकडून जे काल पवार गटातून जी उमेदवारी जाहीर झालेली आहे ती काही महाविकास आघाडीची उमेदवारी नाही जाहीर झाली, कारण ज्या वेळेला ती जाहीर जेव्हा झाली त्या वेळेला आमचे वरिष्ठ, आमचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्याशी फोनवर चर्चा केली. त्यांनी सांगितलं आम्हाला कुठल्याही प्रकारचे विचारात न घेता, आम्हाला कुठल्याही प्रकारचा विश्वासात न घेता ही उमेदवार जाहीर झालेली आहे. त्याच वेळेला मला समजलं की ज्या वेळेला सांगलीची जागा ज्या वेळेला काँग्रेस पक्षाला विचारात न घेता शिवसेनेने जी जाहीर केली, अशाच पद्धतीने ही भिवंडीची सुद्धा जागा ही आम्हाला विश्वासात न घेता जाहीर केलेली आहे. हे खरं तर काँग्रेस जी राष्ट्रवादींनी ही जागा जी जाहीर केली अत्यंत चुकीची आहे, कारण या ठिकाणी राष्ट्रवादीचा कुठला अस्तित्व नाही आहे आणि पारंपरिक जागा काँग्रेस पक्षाची आहे. या ठिकाणी 9 वेळा खासदार काँग्रेस पक्षाचा निवडून आलेला आहे. शिंगडी जर दावा असेल तर काँग्रेस पक्षाचा दावा असेल, आमचा दावा असेल आणि या ठिकाणी आम्हाला 100% काँग्रेस पक्ष न्याय देईल आणि या ठिकाणी आम्ही 100% निवडणूक लढणार आहोत.
जर नाही दिला तर तुम्ही अपक्ष लढणार असं चर्चा आहे.
तुम्हाला कालच सांगितली, जर आम्हाला पक्षांनी जर सांगितलं की मैत्रीपूर्ण निवडणूक लढा तर आम्ही मैत्रीपूर्ण निवडणूक लढायला सुद्धा तयार आहोत. आणि जर पक्षांनी जर जागा अधिकृत सोडली तर या ठिकाणी जे कार्यकर्त्यांनी जर माझ्या सांगितलं की अपक्ष निवडणूक लढवायचं तर अपक्ष निवडणूक लढवायचं.